तर shilphata ते ghansoli bullettrain टनेलचा आता ब्रेकथ्रू झालाय. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यावेळेला उपस्थित होते. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव घणसोलीमध्ये पत्रकार परिषदही त्यांनी घेतलेली आहे आणि यावेळी त्यांनी ठाकरेंवरती काम थांबवल्याचा आरोपही केलाय. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव उपस्थित होते आणि त्याच वेळेला ghansoli भिवंडी टनलचा ब्रेकथ्रू झालेला आहे. आपण हे दृश्य पाहू शकतो. ठाकरेंमुळे कामाला उशीर झाला असा आरोप आता केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केला आहे. shilphata ते ghansoli bullettrain टनलचा ब्रेकथ्रू झालेला आहे. यावेळी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव हे स्वतः उपस्थित होते आणि यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेतून ठाकरेंवरती त्यांनी टीकाही केली आहे.
महाराष्ट्र में जब तक ठाकरे जी की सरकार थी, परमिशन दिया नहीं था, उसके कारण जो पूरे प्रोजेक्ट में देरी हुई, वो देरी को भी मेकअप करने में लगे हुए हैं, कैसे जल्दी से जल्दी काम कंप्लीट करें। ओवरऑल साथियों, इस प्रोजेक्ट के बनने से मुंबई अहमदाबाद bullettrain में माननीय प्रधानमंत्री जी का जो संकल्प है, उससे मुंबई से अहमदाबाद की यात्रा हम सब के लिए कंफर्टेबल 2 घंटे 7 मिनट की यात्रा हो जाएगी।
आमच्या जमिनी घेतल्या, बीकेसीमध्ये अतिक्रमण केलं आणि बुलेट ट्रेनची मागणी काय आम्ही कधी केली नव्हती. तुम्हाला bullettrain सुरत काय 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 सुरत ना, अहमदाबाद आणि मुंबईच का? तुम्हाला bullettrain दिल्ली आणि मुंबईसुद्धा करता आली असती. तुम्हाला bullettrain मुंबई आणि आग्रा करता आली असती. तुम्हाला bullettrain मुंबई जयपूर करता आली असती किंवा अहमदाबाद जयपूर करता आली असती. तुम्हाला मुंबई गुजरातशी जोडायची आहे भविष्यात घास गिळण्यासाठी.